रायगाव तालुका हा आदिवासी बहुल असल्याने प्रत्येक गावात नागरिकांना व शाळकरी मुलांना तालुक्याच्या ठिकाणी येणे जाणे करण्याकरिता बससेवा सुरू आहे. परंतु रायगाव तालुक्यातील वीरगाव हे 2 ते 3 गावांना संलग्न असताना सुद्धा या गावात बससेवा सुरू झाली नाही. त्यामुळे गावातील नागरिकांना व शाळकरी मुलांना बऱ्याच महत्त्वाच्या कामापासून वंचित राहावं लागत आहे. ही बाब लक्षात घेऊन वीरगाव येथील ग्रामस्थांनी रायगाव विधानसभेचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना प्रत्यक्ष भेटून सांगितली व वीरगाव येथे सकाळी 9 वाजता व सायंकाळी 5 वाजता या दोन वेळात वीरगाव, खैरगाव, रिधोरा या मार्गे रायगाव ही ST बस सुरू करण्याचे निवेदन आमदार प्राचार्य उईकेंना देण्यात आले. यावेळी निवेदन देताना CS Meshram, SC Meshram, Pandubhau Bedurkar, Girish Karmore, Sanjay Gurnule, Mayur Lonbale, Arnav Gurnule, Phulabai Rathod, Dhanraj Rathod, Jaya Kulsange, Jyoti Kulsange, Asha Kulsange, Dinesh Shidam, Joshna Shidam, Anusaya Ghugare, Alka Ghugare, Devanand Uike यासह वीरगाव ग्रामस्थ उपस्थित होते.